सांगलीत डॉक्टरांच्या संपाबाबत आवामी विकास पार्टीचे आंदोलन करण्यात आले. सांगली सिव्हिल समोर त्याबाबत निदर्शनही करण्यात आली. राज्यात डॉक्टर मारहाणीच्या निषेधार्थ खासगी आणि निवासी डॉक्टर संपावर गेले आहेत. यामुळे रुग्णसेवा कोलमडली आहे. त्यामुळे या डॉक्टर लॉबीची दादागिरी मोडून काढण्यासाठी आवामी विकास पार्टी सांगलीत रस्त्यावर उतरली आहे. आज सांगलीच्या सिव्हिल हॉस्पिटलसमोर आवामी विकास पार्टीने जोरदार घोषणाबाजी करीत रुग्णालय परिसर हादरवून सोडला. यावेळी संपकरी डॉक्टरांनी 24 तासात कामावर रुजू व्हावे, अन्यथा रुग्णांची हेळसांड करणाऱ्या या डॉक्टरांना रस्त्यावर फिरू देणार नाही असा इशारा देण्यात आला आहे. डॉक्टरांनी आपली भूमिका कायम ठेवली. आवामी विकास पार्टी डॉक्टरांचे आंदोलन मोडून काढू असा इशाराही देण्यात आला.
काल IMAच्या पत्रकार परिषदेमध्ये जे वक्तव्य करण्यात आलं, कोर्टाचा अवमानकारक भाषा वापरण्यात आली, या ठिकाणी त्याचाही आम्ही जाहीर निषेध करतो. या संदर्भामध्ये आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांनाही निवेदन दिलेलं आहे आणि जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही या निवेदन देण्याच्या माध्यमातून एक मागणी केली आहे की यांच्यावर मेस्मा अंतर्गत कारवाई करावी आणि यांच्यावर गुन्हा दाखल करावा. या दरम्यान कुठल्याही जर का पेशंटला किंवा कुठल्याही रुग्णाचा जर का जीव दगावला तर या डॉक्टरांच्या वरती आवामी विकास पार्टीतर्फे सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात येईल आणि न्यायालयीन कार्यवाही करण्यात येईल.